Mulank 3चं काय? यांच्यासाठी कोणते सरप्राईजेस आहेत 2026 मध्ये?
3 म्हणजे जे लोक 3, 12, 21 किंवा 30ला जन्मले आहेत, plus according to English zodiac sign Pisces आणि सॅजिटेरियन आहे. हे लोकांसाठी हे वर्ष जबरदस्त आहे because 3 number is Jupiter यानी गुरु.
गुरु. हं.
So if you are a number 3, हा वर्ष तुमच्यासाठी जबरदस्त आहे. खास करून तुम्हाला भेटू शकतायत अवॉर्ड्स अँड रिवॉर्ड्स. पैसे तर तुम्हाला नेहमी तेवढे देव पाठवूनच देतोय जितके तुम्हाला पाहिजे, आणि ह्या लोकांना पाहिजे असते मर्सिडीज आणि रोलेक्स आणि तसं सगळं.
हं.
सो तेवढे पैसे स्वतः कमवतात, ते do not depend on luck.
हं.
ते लोक मेहनत करून स्वतः कमवतात. या वर्षी तुम्हाला ते सगळे धन मिळू शकतोय जे आतापर्यंत तुमच्याकडे नव्हतं. त्याच्यासाठी वापरा पर्पल, वांगी कलर, जसं आज कवितानी घातलंय, यांचे सगळे शेड्स, वांगी colour, blue colour, yellow colour आणि एमेथिस्ट हा एक स्टोन मी सगळे नंबर 3 आणि 8ला सांगते, ते वापरा.
हं.